जळगाव जिल्ह्यात डांभुर्णी तालुका यावल इथं एक मन हेलावणारी घटना घडली. शिवारातील शेतात वास्तव्यास असलेल्या मेंढपाळ कुटुंबातील आईच्या कुशीत निजलेल्या दोन वर्षीय बालिकेला उचलून नेत बिबट्यानं तिचे लचके तोडल्याची धक्कादायक घटना काल बुधवारी मध्यरात्री घडली. पाहूयात. गुरुवारी छिन्नविच्छिन्न अवस्थेत चिमुकलीचा मृतदेह मिळून आला. त्यानंतर कुटुंबाने आक्रोश केला असून परिसरात भीती निर्माण झाली आहे. दीड महिन्यात बिबट्यानं घेतलेला खानदेशातील हा चौथा तर यावल तालुक्यातील दुसरा बळी आहे. रत्नाबाई सतीश रुपनर, मूळ राहणार आर्वी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे असं मृत बालिकेचं नाव आहे. धुळे जिल्ह्यातील आर्वी, तालुका शिंदखेडा येथील रुपनर हे मेंढपाळ कुटुंब मेंढ्या चारण्यासाठी यावल तालुक्यात आलं आहे. डांबुर्डी शेत शिवारात असलेल्या प्रभाकर चौधरी यांच्या शेतात मेंढपाळ कुटुंब काही दिवसांपासून वास्तव्यास आहे. दिवसभर परिसरातील वनक्षेत्रासह मोकळ्या माळरानावरती मेंढ्या चारल्यानंतर कुटुंब मोकळ्या जागेवर टाकलेल्या तात्पुरत्या पालामध्ये बुधवारी रात्री झोपलं होतं. मध्यरात्री दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप घालून आईच्या कुशीत झोपलेल्या रत्ना नावाच्या दोन वर्षाच्या बालिकेला उचलून नेलं. गाढ झोपेत असलेली रत्नाची आई जिजाबाई रुपनर मुलीचा आवाज ऐकून जागी झाली. तिने आरडाओरडा करीत बिबट्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या बालिकेला घेऊन अंधारात पसार झाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.